तुमच्याही मुलीचा वाढदिवस, मुलाचा वाढदिवस येतोय का? आणि तुम्ही अगदी बरोबर व्हिडिओवर आलात, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. नमस्कार, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत children birthday banner design, तेही मराठीमध्ये अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे Canva app जे आहे ते आपण ओपन करून घेतलेलं आहे, कस्टम साईजमध्ये घेतलेलं आहे आणि इथे बघू शकता कस्टम साईजचा जो सर्कल आहे तो आपण ओपन केला आणि इथे तुम्हाला कस्टम साईज नाव येईल आणि तिथे विड्थ लिहायचं आहे तुम्हाला आठ आणि हाईट लिहायची आहे दहा आणि युनिट्स जे आहे तुम्हाला इथं टच करून इंच करायचं आहे. बघा आता इथे आपण व्हाईट कलरचं पेज ओपन केलेलं आहे. आपल्याला आता इथे एलिमेंट्समध्ये यायचं आहे. एलिमेंट्समध्ये आल्यानंतर आपल्याला इथे फोटोमध्ये यायचं आहे. फोटोमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे ऑरेंज ग्रेडियंट बॅकग्राऊंड म्हणून सर्च करायचं आहे. बघू शकता इथे आपल्याला भरपूर सारे असे बॅकग्राऊंड येऊन जातात. इथे मी बघा खूप सुंदर असं बॅकग्राऊंड घेतलेलं आहे. डार्कमध्ये मी हे घेतलं आणि याला असं मध्ये ठेवलेलं आहे आणि असं ओढून घेतलेलं आहे. बघा मधल्या लाईनमधून असं आपल्याला पूर्ण इकडे लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एका डॉटनी पण ओढू शकता. आता पुन्हा इथं मला असा डॉटनी ओढायचा आहे जेणेकरून जो लाईटचा भाग आहे तो मध्ये येणार आहे आणि बाकीचा डार्कवाला भाग आहे तो बाय बाजूने येणार आहे. पुन्हा इथून फोटोमधून बॅक येते आणि इथे फ्रेममध्ये आले. फ्रेममध्ये आल्यानंतर आपल्याला इथे पेपर फ्रेममध्ये यायचं आहे. पहिलीच फ्रेम घ्यायची आहे. हिला असं छोटं करून असं वाढवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी असं वाढवलेलं आहे. पुन्हा आता इथे एलिमेंट्समध्ये आल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि इथे आपल्याला फोटोमध्ये यायचं आहे. इथे आता इथे बघा इमेज म्हणून मी सर्च करते आणि माझं जे टेक्स्ट होतं मी अगोदरच टाईप करून ठेवलेलं आहे. बघा स्पेलिंग आहे तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता आणि जे बॅकग्राऊंड आहे ते तुम्ही ते घेऊ शकता हे सर्च करून. आता इथे बघा मी हे जे आहे यामध्ये असं सोडून देते. आता हे सोडलेलं आहे पण आपल्याला हे स्टाईल दिसली पाहिजे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, क्रॉपमध्ये यायचं आहे. क्रॉपमध्ये आल्यानंतर ह्या डॉटनी अशी मोठी करायची आहे आणि हे जे आहे हे सरळ आपल्याला असं करून घ्यायचं आहे मध्ये. आता पुन्हा तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही हे वाढवू शकता डॉटनी, असं मी वाढवून घेतलं. आता इथे मी पुन्हा असं डुप्लिकेट केलेलं आहे. डुप्लिकेट केल्यानंतर याला फ्लिप करायचं आहे आपल्याला हॉरिझॉन्टल. इथे मला सारखं पाहिजे आणि फ्लिप हॉरिझॉन्टल केल्यानंतर बघा तुम्हाला सेम सेम दिसेल आणि हे बघा खाली वरती आलेलं आहे. तर ही लाईन जी आहे ना मधली ही व्यवस्थित एकावर एक ठेवायची जेणेकरून ते जोडून जोडल्यासारखं होईल. असं जोडलेलं आहे आपण आणि ग्रुप करून घ्यायचं आहे. ग्रुप केल्यानंतर बघा आता हे तुम्हाला फरक दिसत आहे, यामध्ये फरक दिसायला नको, म्हणजे सेम दिसायला हवं ते की आपण हे लावलेलं आहे म्हणून. पुन्हा इथे बॅक आले मी आणि हा जो आहे ना अंधाराचा जो भाग आहे तो एकावर एक ठेवता आणि थोडा दूर घेतलेला आहे. बघू शकता आता हे पूर्ण असं जोडलेलं आहे आणि असं कुठे वाटणार नाही की हे वेगळं आहे म्हणून. बघू शकता आता इथे मी असं हे ओढून घेते या लाईननी आणि इथे असं लावून घेते, बघू शकता. आणि पुन्हा हे असं छोटं करून घ्यायचं आहे. आता इथे छोटं केलं का पुन्हा हे अशा साईडने ओढायचं आहे. तर इथे इथपर्यंत लावलेलं आहे मी आणि डॉटने असं छोटं करते, पुन्हा इकडच्या साईडने असं ओढून घेते. जर तुम्हाला हे ओढणं शक्य झालं नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा डुप्लिकेट करायचं आहे आणि हा भाग जो आहे ना हा भाग असा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता आणि हा भाग पूर्ण असा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला साध्या सिंपल इमेजमध्ये घ्यायचं आहे ते असं तुम्हाला लावून घ्यायचं आहे. बघू शकता आता इथे मी हे डुप्लिकेट केलेलं होतं हे डिलीट करते आणि हे असं जवळ करून घेते आणि छोटं करून घेते. अशा पद्धतीने मी हे लावून घेतलं. आता पुन्हा इथे मी दुसऱ्या पेजवर येते आणि ह्या फोटो जो आहे ना माझा फोटो मी कॉपी करते आणि इकडे पेस्ट करते. इथे पेस्ट केला. आता मला इथे छान पद्धतीने हा फोटो जो आहे ना सेट करायचा आहे आणि हा ग्रुप केला होता ओपन करते आणि ह्या फ्रेमला आपल्याला लॉक करायचा आहे थ्री डॉटवरून. लॉक केलेला आहे मी इथे. लॉक केल्यानंतर हा जो फोटो आहे ना मुलीचा हा छोटा करून घेते मी आणि कट करून घेते, कारण तिचे पाय वगैरे काही दिसणार नाही आहे. मला कट करायचं आहे आणि तिला असं मोठं करायचं आहे. बघू शकता मी इथे पुन्हा असं कट करते तिच्या हातापर्यंत आणि तिला असं इकडे लावते. बघू शकता इथे मी कशा पद्धतीने लावत आहे आणि फक्त तिला आपल्याला चेहरा दाखवायचा आहे. तर अजून पुन्हा कट करायचं असेल तर करू शकता तुम्ही, मला फक्त चेहराच दाखवायचा आहे आणि तिला मी असं मोठं करून घेतलेलं आहे. आणि इथे बघा पुन्हा हिला डुप्लिकेट करायचं आहे आणि ह्या मुलीला आपल्याला इथे ठेवायचं आहे. इथे ठेवल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, हा जो फोटो आहे ना आपल्याला असा कट करायचा आहे. ह्या इथं हातपर्यंत हातापर्यंत हिचा असा फोटो कट करून घ्यायचा आहे. इथे कट केल्यानंतर पुन्हा हिला फ्लिपमध्ये यायचं आहे. फ्लिपनंतर इथे हॉरिझॉन्टलमध्ये करायचं आणि डॉटने इथे मोठं करायचं आहे. आता मी इथे मोठं केलेलं आहे आणि हिच्या कानापर्यंत आहे आपल्याला ठेवायचं आहे थोडं आतमध्ये अशा पद्धतीने. आणि याला दोघांनाही असं ग्रुप करून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला हिची पोझिशन जी आहे ते बॅकवर्ड करायची आहे. बॅकवर्ड केल्यानंतर आपल्याला लक्षात येणार आहे किती पाहिजे म्हणून. पुन्हा थोडंसं मोठं करायचं आहे हिला आणि असं बॅकवर्ड करून घ्यायचं आहे. बॅकवर्ड केल्यानंतर हिला एकचदा बॅकवर्ड करायचं आहे जेणेकरून ते मागे जाईल. अशा पद्धतीने मी बॅकवर्ड फॉरवर्ड करत आहे आणि हिला आता मी ग्रुप करते सर्व याला अगोदर. आता ते बॅकवर्ड होत नाही आहे, आता ती बॅकवर्ड जाणार आहे. बघू शकता इथे, बघू शकता इथे झालेलं आहे आणि हिला असं छोटं मोठं करू शकतो आपण. तर मी अशा पद्धतीने इथं जे आहे लावून घेते. बघा आता इथे तुम्हाला जर याची सेटिंग करायची असेल तर तुम्ही सेटिंग करू शकता फोटोची. तर मी इथे फक्त दोन्ही याची जे आहे मला क्लिअरिटी जी आहे ते वाढवायची होती आणि मी इथे जास्त करून सेटिंग क्लिअरिटी वाढवते आणि याची थर्टीनच ठेवते. दोन्ही याची मी थर्टीनच ठेवलेली आहे क्लिअरिटी आणि याची पण जी क्लिअरिटी आहे ते पण मी थर्टीन ठेवते आहे. अशा पद्धतीने मी इथे क्लिअरिटी जी आहे ते वाढवून घेतलेली आहे याची, बाकी जास्त काही बदल केलेला नाही आहे. आणि इथे बघा हा फोटो जो आहे ना आपल्याला अशा पद्धतीने इथे लावायचा आहे. ह्या गाडीचा फोटो इथे मी गाडीचा फोटो लावलेला आहे. आणि इथे बघा तुम्हाला दिसत असेल एलिमेंट्समध्ये येऊन पुन्हा बॅक्समध्ये यायचं आहे, सॉरी ग्राफिक्समध्ये यायचं आहे आणि ब्लॅक शॅडो म्हणून सर्च करायचं आहे. इथे बघू शकता भरपूर सारे असे ब्लॅक शॅडो जे आहे ते आपल्याला येऊन जातात. इथे ब्लॅक शॅडो म्हणून मी सर्च केलं आणि इथे ब्लॅक शॅडो जो आहे तो मला हा ब्लॅक शॅडो पाहिजे. बघू शकता इथे मी थोडं झूम करते आणि हा जो आहे ना हा ब्लॅक शॅडो जो आहे ना छोटा करते आणि ही जी गाडी आहे ना आपल्याला थोडी मोठी करून घ्यायची आहे आणि हे स्टाईलवरच ठेवायची आहे आपल्याला. स्टाईलवर ठेवू तेव्हाच समजेल आपल्याला कशा पद्धतीचे आपल्याला याला इफेक्ट लावायचे आहे म्हणून. इथे असे मी ब्लरनेस आहे तो लावून घेते शॅडो आपला आणि त्याचा जो ट्रान्सपरन्सी आहे ना तो मला कमी करायचा आहे. तर मी इथे एटीनपर्यंत करते, एटीन ट्रान्सपरन्सी जी आहे त्याची कर करून घेते आणि पुन्हा इथे बघा वरती केलेला आहे आणि हा जो चाक आहे ना चाक्याच्या मागे लावायचा आहे आपल्याला. बघा आता मी इथे पुन्हा वरती करते, तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि अशा पद्धतीने याला याची पोझिशन जी आहे आपण ते बॅकवर्ड केलेली नाही आहे, फॉरवर्डच आहे. बॅकवर्ड केली नाही केली तरी काही फरक पडत नाही आपल्याला. इथे पुन्हा असं करते आणि इथे बघा आता हा दुसरा जो चाक आहे ना त्यामध्ये पण तसंच आहे आणि हा जो समोरचा चाक आहे ना याला पण असंच लावून घ्यायचा आहे. सर्व याला आपण एकच लावलेला आहे, दुसरा कुठलाच लावलेला नाही आहे. आणि सर्व याला आपल्याला ग्रुप करून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथे दोन याला केलेला आहे आणि तिसऱ्या याला टच केलं आणि तिसऱ्या याला आणि दुसऱ्या याला दोन्ही ग्रुप झालेले आहे. आणि ही जी गाडी आहे याला पण ग्रुप करून घ्यायचं आहे, जेणेकरून मग ते आपण सरकवेल तेव्हा एकत्र येणार आहे ते. बघू शकता इथे पुन्हा बॅक आले. अगोदर मी याला टच करते, जे ग्रुप आहे ते लेअरमध्ये जाऊन लेअरमध्ये गेल्यानंतर हा ग्रुप आहे तो याला टच करते, थ्री डॉटवर टच करते, मल्टीप्लस सिलेक्ट आणि पुन्हा इथे असं ग्रुप करते. तर बघू शकता आता इथे अशा पद्धतीने आपण हे सेटिंग केलेली आहे. आता इथे आपल्या त्या मुलीचे पाय वगैरे आहे त्याला पण शॅडो द्यायचा आहे. पुन्हा मी एका पायाला देऊन दाखवते कसं द्यायचं, बाकीचं तुम्ही करू शकता. पुन्हा सी ऑलमध्ये आलं तर शॅडो घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी तोच शॅडोमध्ये आलेले आहे मॅजिक रिकमेंडेशनमध्ये. पुन्हा इथून बॅक आले, बॅक आल्यानंतर हा जो आहे ना सर्कल टाईपमध्ये आहे हा घेतलेला आहे. आणि इथे पुन्हा मी फोटो जो झूम करून दाखवते आणि हा जो शॅडो आहे ना हा आपल्याला असा ठेवायचा आहे. दोन्ही साईडचे जे टोक आहे आपल्याला ते आतमध्ये ठेवायचे आहे. बघू शकता मी पुन्हा असं आतमध्ये घेते आणि पूर्ण ब्लॅक ब्लॅक दिसलं पाहिजे अशा पद्धतीने. आणि पुन्हा मी याला डुप्लिकेट करून घेते. डुप्लिकेट केल्यानंतर आता इथे बघू शकता तुम्हाला असं लावता येते का बघायचं, पण हे व्यवस्थित दिसत नाही. पुन्हा इथे बॅक येते मी. बॅक आल्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला हा जो शॅडो आहे ना हा घ्यायचा आहे आणि याला असं कट करून घ्यायचं इतकं. आणि इतकं कट केल्यानंतर तुम्हाला इथे बॅक करायचं आहे, म्हणजे बॅकवर्ड करायचं आहे. इथे अशा पोझिशन याची बॅकवर्ड केल्यानंतर बघा तुम्हाला तो चपली खाली गेलेला दिसेल. आणि पुन्हा इथे मी हा जो शॅडो आहे असा आतमध्ये घेते अशा पद्धतीने. आत आतमध्ये गेल्यानंतर पूर्ण तो आतमध्ये गेलेला आहे छान पद्धतीने. आणि याला आणि याला असं ग्रुप करून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथे ग्रुप केलेला आहे. आता तो समोरचा शॅडो आणि बाकीचं जे ग्राफिक्स आहे त्याला पण असं करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी अशा पद्धतीने जे आहे आपले शॅडो वगैरे लावून घेतलेला आहे. आता तुम्ही दुसऱ्या जो आहे तो तुम्ही करू शकता. मी आता जसं सांगितलं तसं सेम करायचं आहे. आता जसं सांगितलं मी तसं सेम करायचं आहे आपल्याला. फक्त काय आहे बाहेर आला तरी चालतो तो, पण व्यवस्थित ग्रुप झाला पाहिजे. आणि याला पण तसंच करायचं आहे, ग्रुप कराय म्हणजे पोझिशन त्याची बॅकवर्ड केली की तुम्हाला फक्त बाहेर बाहेरचंच लावायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा एलिमेंट्समध्ये यायचं आहे आणि फोटोमध्ये जायचं आहे. फोटोमध्ये आपल्याला टॉईज म्हणून सर्च करायचं आहे आणि छान छान असे टॉईज येऊन जातात इथे आपल्याला. फक्त टॉईज गर्ल म्हणून सर्च करायचं आहे, बेबी गर्ल टॉईज म्हणून सर्च करायचं आहे. आता इथे बघा हा टॉईज आलेला आहे, याला कुठलाच बॅकग्राऊंड वगैरे नाही आहे, डायरेक्टमध्ये आहे तो. आणि इथे आपल्याला असं ठेवायचं आहे. बघू शकता मी इथे ठेवलेला आहे. पुन्हा आता इथे आपल्याला काय करायचं आहे, बॅक घ्यायचं आहे, पुन्हा एलिमेंट्समध्ये यायचं आहे आणि हा दुसरा टॉईज आहे हा पण घ्यायचा आहे. आणि याला पण असं छोटं करून घेते मी छान पद्धतीने आणि याला पण इथे असं ठेवून देते. बघू शकता किती छोटं केलेलं आहे आणि सुंदर असं ठेवलेलं आहे. याला पण सर्व याला ग्रुप करून घ्यायचं आहे. ग्रुप केल्यानंतर आपल्याला ते कुठेही सेट करता येतं. आणि आता हे जे टॉईज आहे ना आपल्याला असे थोडे वाढवून घ्यायचे आहे. आता इथे वाढवले, पुन्हा मी एलिमेंट्समध्ये आले आणि इथे मला काय करायचं आहे, ग्राफिक्समध्ये केक म्हणून सर्च करायचं आहे. आता इथे भरपूर सारे असे केक येऊन जातात. बघा आता इथे किती सुंदर सुंदर केक आहे.
तर मी हा केक घेते आणि याला असं छोटं करते आणि ह्या मुलीच्या गाडीवर जो आहे ना ठेवते. बघू शकता मी इथे छोटा केलेला आहे. कुठलीच पोझिशन वगैरे आपल्याला बॅकवर्ड वगैरे करायची नाही आहे. मला ती गाडी थोडी खाली खाली वाटत होती त्यामुळे मी लाव ठेवलेला आहे, बाकी काही नाही. अशा पद्धतीने मी लावून घेतला. पुन्हा आता इथे एलिमेंट्समध्ये यायचं आणि इथे आपल्याला बलून म्हणून सर्च करायचं आहे. आता बघा मी इथे बलून म्हणून सर्च केलेलं आहे. सुंदर असे बलून जे आहे ते आपल्याला दिसून जाईल, तुम्हाला दाखवते मी. खूप सुंदर सुंदर असे बलून आहे. बघा आता इथे किती सुंदर सुंदर असे बलून आहे, यामधलं आपण कुठलंही घेऊ शकतो. आता इथे बघू शकतो तुम्हाला फक्त स्क्रॉल करायचं आहे, मिळून जाईल ते. बघा आता मी हा बलून घेतलेला आहे. आता याला असं छोटं करून घ्यायचं आहे आणि इथे ठेवायचं आहे मला. आता या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं कुठलंही घेऊ शकता. आणि पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये आले मी, आता समोर येते, पुन्हा समोर येते मी आणि इथे आपल्याला असं ग्रॅफिक्स टाईपमधलं घ्यायचं आहे वेगळंच. बघा अशा पद्धतीचा बलून. आणि इथे मी हे कट करून घेतलेलं आहे, त्याची खालची जे हे आहे दांडी वगैरे आहे ते कट करून घेतलेली आहे. आणि याची पो याला असं सर्कल टाईपमध्ये फिरवलेलं आहे. बघू शकता इथे सर्कल आलेलं आहे अशा पद्धतीने. आणि याला याची पोझिशन जी आहे ते आपण बॅकवर्ड केलेली आहे. अशा पद्धतीने आपण बॅकवर्ड केली आणि पुन्हा याला असं थोडंसं असं वरती काढायचं आहे. अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे आपण. आता इथे आपल्याला काय करायचं, आपलं जे टेक्स्ट वगैरे आहे ना ते पुन्हा आपल्याला इथे दुसऱ्या पेजवर येते मी आणि माझं सर्व टेक्स्ट आहे मी ते कॉपी करते आणि तिकडल्या पेजवर जे आहे ते पेस्ट करते. आता बघा आता इथे मी सर्व जे टेक्स्ट वगैरे आहे ते कॉपी केलेलं आहे आणि इथे पेस्ट केलेलं आहे. आणि हे जे आहे हे कुठून लिहिलेलं आहे, कसं लिहिलेलं आहे मी दाखवते. आता इथे बघा हा सिम्पल फॉन्ट आहे, कुठलाच नाही, फक्त आपण बाहेरून इन्फिनिटिव्ह फॉन्ट म्हणून आहे, युनिकोड पॅड म्हणून हे ॲप आहे त्यामधलं घेतलेलं आहे आणि पिक्सल लॅबमध्ये त्याला कन्वर्ट केलेलं आहे. तर इथे बघू शकता हा जो फॉन्ट आहे तर हा इथे मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने ह्या फॉन्टला मी हे दिलेलं आहे. बाहेरून जे टेक्स्ट आहे ते घेतलेलं आहे आणि याला मी कोणता कोणता शॅडो दिलेला आहे ते दाखवते. बघा आता इथे मी एलिमेंट्स सॉरी इफेक्टमध्ये आले, इफेक्टमध्ये शॅडोमध्ये आले आणि ड्रॉपमध्ये आले. ड्रॉपमध्ये आल्यानंतर इथे बघा याची ब्लर अमाऊंट मी एंटीन ठेवलेली आहे ब्लर अमाऊंट आणि अँगल सिक्स्टी टू आहे, डिस्टन्स आपला ट्वेंटी आहे आणि याचं डि इंटेन्सिटी आहे हंड्रेड आणि याचा कलर जो आहे ना रेड कलर ठेवला आहे, त्यामुळे तो ब्लर कलर सॉरी इफेक्ट आलेला आहे. अशा पद्धतीने आपण लिहिलेलं आहे आणि याला मी कुठला स्पिन फॉन्ट दिलेला आहे. आणि आता हे रेड कसं झालेलं आहे आता इथे बघू शकता, इथे सॉरी येलो कसं झालेलं आहे. तर इथे मी हे असं टाईप केलेलं आहे, सिलेक्ट करून इथे व्यवस्थित असं जे नाव आहे ते असं सिलेक्ट करून इथे मी नाव लिहून कलर दिलेला आहे. असं सिलेक्ट करायचं आहे. असं सिलेक्ट केलं की तुम्ही इथला असा कुल कलर कुठलाही देऊ शकता. अशा पद्धतीने आपण हे लावून घेतलेलं आहे. मी अशी आशा करते की तुम्हाला समजलं असेल. तर मी थोडंसं वाढवून घेते आणि इकडल्या साईडने असं लावून घेते. आता हा जो बलून आहे ना आपण घेतलेला हा पुन्हा टच होणार नाही. लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये आल्यानंतर आपल्याला हा जो बलून आहे ना हा अशा पद्धतीने सरकवायचा आहे, थोडा असा मोठा करून घ्यायचा आहे आणि हे आरोहीच्या नावामागे लावायचं आहे आणि याची पोझिशन जी आहे ते आपल्याला अशी बॅकवर्ड करून घ्यायची आहे. बघू शकता इथे असं पूर्ण बॅकवर्ड नाही करायचं आहे, एवढंच करायचं आहे, असं लावून घ्यायचं आहे. आता इथे मी हे सर्व लावून घेतलेलं आहे, बघू शकता. आता मला इथे तुम्हाला कॅनवामधला कुठला फॉन्ट लावलेला आहे हे दाखवायचा आहे. बघा आता मी इथे कॅनवामधला कुठला फॉन्ट लावलेला आहे इथे तुम्हाला दिसत असेल, आरोही नावाचा लावलेला आहे, बघू शकता. आता इथे बघा आता इथे आपलं जे आरोही नावाचं आहे ना येलो कलरचं हे एक झालेलं आहे बॅकग्राऊंड आणि दुसरं दाखवते मी तुम्हाला कॅनवामधलं. आणि इथे बघा मी आरोही नाव टेको फॉन्ट दिलेलं आहे, बाकी सर्व जसंच्या तसंच आहे. अशा पद्धतीने आपण दोन जे आहे बॅकग्राऊंड बॅनर बनवलेले आहे. बघू शकता आता इथे एक कॅनवामधला आहे पूर्ण आणि एक आपण बाहेरून फॉन्ट घेतला आहे ते पण आहे. आणि अजून एक तुमच्याकडे जर एकच फोटो असेल तर एकाच फोटोवरून दोन फोटो कसे बनवायचे हे आपण बघितलं आहे या फोटोमध्ये. आणि एकाच फोटोचं आपण बॅनर पण बनवू शकतो. बघा जवळ एकच फोटो असेल मुलीचा, त्याचं कसं बॅनर बनवायचं दोन फोटोचं हे पण बघूया या व्हिडिओमध्ये. बघा आता इथे काय केलेलं आहे, आपण जो फोटो इकडे लावलेला आहे तीन फोटो लावलेले आहे ना, त्यामधला मागचा जो फोटो आहे आपण इथे डिलीट केलेला आहे, तिथं समोरचाच फोटो ठेवलेला आहे. आणि याची पोझिशन जी आहे ती अशी छोटी होती तर अशी मोठी करून घेतलेली आहे. मोठी केल्यानंतर आपण इथे काय बदल केलेला आहे, फक्त इथं बलून लावलेला आहे मागे. तर आता इथे बघा हा जो बलून आहे ना तुम्हाला माहिती आहे मी कसा घेतलेला आहे. तर हा बलून मी लेअरमध्ये जाऊन तुम्हाला इथे कॉपी करून दाखवते आणि त्याला ब्लर कसं करायचं हे पण सांगते. बघा आता मी इथे सॉरी हा टच झालेला आहे, सॉरी सॉरी त्या खालचा घेतलेला आहे मी. बघा आता याला असं मोठं करून घेते मी. आता याला ब्लर अमाऊंट कशी द्यायची, तर इथे आपल्याला कशामध्ये यायचं आहे, ज्यांचं प्रो असेल त्यांनाच देता येतं, ज्यांचं प्रो नसेल त्यांना देता येत नाही. तर बघा आता इफेक्टमध्ये आल्यानंतर इथे ब्लरमध्ये यायचं आहे. ब्लरमध्ये आल्यानंतर इथे बघा होल इमेजवर असं जायचं आहे आणि फिफ्टीन करून घ्यायचं आहे. इथे मी फिफ्टी करून घेते. अशा पद्धतीने फिफ्टी केलं की तुम्हाला इथे येऊन जाईल. आणि इथे बघा असं आलेलं आहे. आता इथे कन्फ्यूज नका होऊ, इथे बघा पुन्हा मी इफेक्टमध्ये आले. इफेक्टमध्ये आल्यानंतर आपल्याला कुठं जायचं आहे, ब्लरमध्ये. ब्लरमध्ये आल्यानंतर इथून सर्कलवरून बॅक जायचं आहे, गुणाकाराचं चिन्ह दिसेल तुम्हाला. इथून बॅक आलं की तुमच्या इमेजवर येऊन जातं, फोटोमध्ये येऊन जातं. आणि याला असं छोटं करून याची पोझिशन जी आहे ते बॅकवर्ड करून घ्यायची आहे. बघा आता इथे मी तुम्हाला बॅकवर्ड करून दाखवते. आणि पुन्हा याला काय करायचं आहे, डुप्लिकेट करून छान छान पद्धतीने छोटे छोटे करून तुम्ही इथे बॅनरवर लावू शकता. अशा पद्धतीने आपण तीन प्रकारचे जे बॅनर आहे ते बघितलेलं आहे. एक बघितलं आहे आपण ते एका फोटो एका फोटोपासून दोन फोटो कसे तयार करायचं आणि तीन फोटोचं जे बॅकग्राऊंड आहे सॉरी बॅनर आहे ते बनवलेलं आहे आपण. आणि इथे आपल्याला फक्त कॅनवामधला जो फॉन्ट आहे पूर्ण ए टू झेड आपण कॅनवामधलं घेतलं आहे, बाहेरून कुठूनच घेतलेलं नाही आहे. फक्त आपण इथे जे हे आहे फोटो आहे तेच घेतलेलं आहे बाहेरून. अशा पद्धतीचं एक बनवलेलं आहे. आणि इथे फक्त आपण एकच बदल केलेला आहे, जे टेक्स्ट आहे ते आपण बाहेरून घेतलेलं आहे मुलीच्या नावाचं, बाकी सर्व आपण कॅनवामधून बनवलेलं आहे. अशा पद्धतीने आपण तीन प्रकारचे जे बॅनर आहे ते या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. तुम्हाला कुठलं बॅनर आवडलं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kalyani Graphics चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे बघा हा डाउनलोड कसा करायचा, तर वरती एक ॲरो दिलेला आहे तुम्हाला, इथे ॲरोवर टच करायचं, डाउनलोडवर जायचं आणि तुम्हाला इथे बघा पी एन जी फॉर्मॅटमध्ये पाहिजे की पी एन जीमध्ये घ्यायचं आणि प्रिंट काढायची असेल तर प्रिंटमध्ये घ्यायचं आहे. आणि इथे तुम्हाला पेज सिलेक्ट करायचं आहे तुमचं. माझं पेज एक नंबरला आहे आणि मी इथे डन करते. आणि तीन जर पेज असेल ना तर मग तीन पेजेस सिलेक्ट करून घ्यायचे आहे आणि टच करायचं आहे आणि असं डाउनलोड करून घ्यायचं आहे. हे डाउनलोड झाल्यानंतर तुमच्या गॅलरीमध्ये येऊन जाईल. अशा पद्धतीने आपण जे बॅनर आहे ते बनवलेलं आहे सुंदर असं.
तुम्हाला कुठलं आवडलं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि धन्यवाद खूप तुम्ही तुमच्या सर्वांचे, कारण तुम्ही छान पद्धतीने मला कमेंट्स केली. असे छान छान कमेंट्स करत राहा, मी छान छान व्हिडिओ आणेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.